सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मधू ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि राजश्रीने आता कृष्णाला जे सांगितलं ते आता मधूच्या डोळ्यासमोर येते. राजश्रीने सांगितलेले असते की राघवच्या रूममध्ये जाऊन त्याची रूम आवरून घे आणि त्याला जेवायला वाढ. तेव्हा आता मधूने म्हटलेले असते की तिला कशाला सांगताय, मी जाते ना. तर राजश्री म्हणते की राघव आणि सिंधू हे नवरा बायको आहेत, तेव्हा तू कशाला त्रास घेतेस राणी. ते आठ आठवून आता राणीचा मोठा जळफळाट होत असतो आणि राणी ती विचार करत असतानाच आता रेश्मा तिथे येते. राणीकडे बघत रेश्मा म्हणते की काय विचार करता, मगाशी राजश्री काकू ज्या बोलल्या त्याच विचारात आहेत का तुम्ही? राणी म्हणते तुझा पोरकटपणा जरा बंद करशील का? रेश्मा म्हणते राजश्री काकू ज्या बोलल्या ना त्या मला सगळं किचनमध्ये ऐकू येत होतं. रेश्मा आता राणीचा हात धरत म्हणते की खरंच मला तुमचं खूप वाईट वाटतं, राजश्री काकू कशा बोलल्या, कृष्णाला त्या राघवची बायको म्हटल्या आणि त्यांनी राघवची रूमसुद्धा आवरायला सांगितली. रेश्मा म्हणते की राणी वहिनी तुम्ही बघा ना, अगोदर सिंधू होती, तिने तुमचा कुठलाच प्लान सक्सेस होऊ दिला नाही आणि आता ही कृष्णा आहे ती सुद्धा तुम सिंधूसारखीच आहे. मला वाटतंय तुमचं प्रेम राघव भाऊजींच्या नशिबातच नाहीये. एक मिनिट, माझ्या नशिबात काय आहे आणि काय नाही ना याचा विचार तुला करण्याची गरज नाही रेश्मा. तू जर तुझं तुझ्या आयुष्यात लक्ष दिलं ना तर बरं होईल. राणी म्हणते तू जर तुझ्या नवऱ्यासोबत प्रेमाने वागली असती आणि संसारात जर लक्ष दिलं असतं ना तर तुझ्या नवऱ्याचा पाय असा सटकला नसता. तेव्हा आता रेश्माला खूप राग येऊन मोठे डोळे करत रेश्मा तेथून निघून जाते. इकडे आता सिंधू ही बेडरूममध्ये विचार करत असते आणि आता राघव हा बाथरूममधून आंघोळ करून ज्यावेळेस बाहेर आला त्यावेळेस राघवना आपल्याला कसे प्रेमाने मिठीत घेतले हे सिंधूच्या डोळ्यासमोर येत असते. सिंधू विचार करते की राघवपासून दूर राहायला मला खूप जड जातंय, पण मला नाविलाजाने सावीसाठी हे करावं लागतंय. तर आता सिंधू विचार करते की सॉरी राघव, मी आता तुम्हाला काहीच सांगू शकत नाही आणि माझ्यामुळे त्रास होतोय हे देखील मला माहीत आहे, तेव्हा प्लीज मला माफ करा असा विचार आता कृष्णा करत असते. इकडे आता राघवसुद्धा विचारात पडलेला असतो. कृष्णाने आपल्याला कसे बनियन दिली आणि आपला कसा तिटकारा केला हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता ते सर्व आठवून राघव विचार करतो की तू जर माझ्या जवळ असली ना कृष्णा तर मला खूप बरं वाटतंय आणि मला असं वाटतंय की माझी सिंधूच माझ्याजवळ आहे. राघव विचार करतो की सिंधू, तू मला किती जरी दुखावलं आणि किती जरी त्रास दिला तरी फार वेळ मी तुझ्यावरती रागवू शकत नाही. माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे ना हे मला माहिती आहे आणि मला हे देखील माहीत आहे तू कृष्णा नाही माझी सिंधूच आहे. राघव विचार करतो की तू माझ्याशी का खोटं बोलतेस मला माहिती नाही, पण मला हे नक्की माहिती तो सिंधूच आहे. वाईट मला ह्याच गोष्टीचं वाटतं की तू सिंधू आहे हे तू ॲक्सेप्ट का करत नाहीये. त्याच घरात सिंधू तुझं असं परक्यावनी वागणं मला आता अजिबात सहन होत नाही असा राघव विचार करतो. इकडे आता सिंधूसुद्धा विचार करते. सिंधूचे दुसरे मन तिला म्हणते की काय करते सिंधू तू हे? सिंधू तू स्वतःला सावर, आता तुला सावीचा शोध लवकरात लवकर घ्यायला हवा.
इकडे आता सर्वजण नाश्ता करण्यासाठी आलेले असतात. तर आता रेश्मा तिच्या विचारात असते. तेवढ्यात काकू म्हणते की रेश्मा, आज काय काल्पनिक नाश्ता आहे का, वाढायचं कधी? तर रेश्मा म्हणते की हो वाढते ना काकू. तेवढ्यात मावशी म्हणते की यात रेश्मा ताईची काही चूक नाहीये, कृष्णेने तिला सांगितलंय जोपर्यंत कृष्णा येत नाही तोपर्यंत कुणालाच नाश्ता द्यायचा नाही म्हणून. तेव्हा आता काकूला धक्का बसतो. काकू म्हणते की अच्छा, या घरात आता काय करायचं ते या महाराणी ठरवणार आहे का? मावशी म्हणते की त्याचं काय आहे ना, ते सरप्राईज असतं ना, ते देणार आहे ती. तेव्हा आता काकू म्हणते की आता या घरात ही काय बॉम्ब फोडणार आहे. तेवढ्यात पाठीमागून राजश्रीचा हात धरून कृष्णा तिथे आलेली असते आणि म्हणते की मदर जरा हळूच. आणि आता कृष्णा ही राजश्रीला नाश्त्याच्या टेबलवर बसवते आणि म्हणते की आजपासून राजश्री मदर आपल्याबरोबर डिनर ब्रेकफास्ट सगळं काही करणार आहे. तर हसतच काकू म्हणते की चांगलं आहे. काकू म्हणते की तसंही राजश्रीला एकटीला त्या रूममध्ये बसून जेवायला आवडतच नव्हतं. तेव्हा आता कृष्णा म्हणते की एकदम करेक्ट बोललीस. कृष्णा म्हणते की सगळ्यांसोबत बसून जर मदर्सने खाल्लं ना, तिची तब्येतसुद्धा कशी टाकाटक होते बघा तुम्ही. तर आता राजश्री म्हणते की अरे बापरे, आज तर समोसे बनवले का नाश्त्याला? आणि आता समोसा घेऊ लागते. तेव्हा रत्नाकर म्हणतो राजश्री अगं ते तेलकट आहे, तुझ्या तब्येतीला ठीक नाहीये. तेव्हा आता राजश्री म्हणते की बरेच दिवस झाले मी काही चटपटीत खाल्लंच नाही, मला कंटाळा आलाय आता. तेवढ्यात आता सिंधू ही राजश्री समोर डिश देते आणि म्हणते की मदर्स, तुला डाळ भात खाऊ खाऊ कंटाळा आला ना, आज हे घे आणि तुझ्या मनाजोगता नाश्ता कर. तेवढ्यात आता पाठीमागून त्याच्या आवरून राघव तिथे येतो आणि म्हणतो की आई मी निघतो बरं का, मला जरा काम आलंय. तर आता मधू म्हणते की राघव अरे नाश्ता करून जा ना, मी तुझी डिश तयार करते. तेव्हा आता राघव म्हणतो की नको, ऑफिसमध्ये होईल मॅनेज आणि मी निघतो. राजश्री म्हणते की राघव अरे नाश्ता तयार आहे, तू नाश्ता करून जा. आणि सिंधूला म्हणते की सिंधू तू राघवची नाश्त्याची प्लेट तयार करून दे. तेवढ्यात आता मधू म्हणते की आई मी वाढते ना. तर राजश्री म्हणते की नको, सिंधू त्याची डिश तयार करील आणि तशीही ती सिंधूची जबाबदारी आहे, तेव्हा ती तिची जबाबदारी पूर्ण करील. आणि पुन्हा आता राजश्री सिंधूला राघवला नाश्ता देण्यासाठी सांगते. तेव्हा आता पटकन सिंधू रिकामी प्लेट घेऊन आता राघव समोर येते आणि राघवच्या हातावर ठेवते. तेव्हा राजश्री म्हणते की अगं त्याला रिकामी प्लेट का देते, पोहे वाढ त्याला. पुन्हा आता राघवच्या हातातील ती प्लेट घेऊन आता सिंधू पोहे घेऊ लागते. तेव्हा रागाने राघव आता सिंधूकडे बघू लागतो आणि पुन्हा ते पोहे देत राघवला म्हणते की खाऊन घ्या तुम्ही, नाहीतर तुला त्रास होईल. तर आता राजश्री राघवला टेबलवर बसून नाश्ता करायला सांगते. राघव म्हणतो आलोच आई. तर आता राघव हा टेबलकडे येऊ लागतो. तेवढ्यात राघवचा पाय सटकतो आणि राघव पडू लागतो. तर आता सिंधू ही राघवला पकडते. तेव्हा आता सगळेजण राघव सिंधूकडे बघू लागतात. तर राजश्री म्हणते की अहो बघितलं का, साता जन्माचे जे नाते आणि जे गाठी असतात ना ते एवढ्या सहजासहजी तुटत नाही. तर प्रेमाने आता कृष्णाने राघवला धरलेली असते आणि राघव आता एकटक नजरेने कृष्णाकडे बघत असतो. आणि आता भानावर येत राघव आणि सिंधू आता खुर्चीवर येऊन बसतात. तर आता राजश्री राघवकडे बघत म्हणते की राघव, अरे आता तू थांबलाच आहे ना, तर मला तुला एका विष महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. रत्नाकर म्हणतो, अगं राजश्री आता काय बोलायचं तुला? राजश्री म्हणते की अहो मला राघव आणि सिंधूच्या लग्नाबद्दल बोलायचं आहे. तेव्हा आता राघव आणि कृष्णा एकमेकांकडे बघू लागतात. रत्नाकर म्हणतो की अगं तुझी तब्येत तर अगोदर बरी होऊ दे. राजश्री म्हणते की माझी तब्येत आता बरी आहे. राजश्री म्हणते की यांचं लग्न झालं ना, मी बघा कशी फटाफट बरी होती ते. रत्नाकर म्हणतो ते ठीक आहे, पण लग्नाची चर्चा अशा डायनिंग टेबलवर करायची का? राजश्री म्हणते की अहो काय हरकत आहे, आणि त्या दोघांच्या लग्नाला अगोदरच उशीर झालाय, तेव्हा मला अजून आता उशीर नाही करायचा असे राजश्री सर्वांना सांगते. आता लवकरात लवकर या दोघांचं लग्न उरकून टाकायचंय बस असे म्हणताच आता राघवच्या तोंडावर हसू उमटलेले असते. आणि आता इकडे झालेला असतो तो राणीचा मोठा जळफळाट. तेवढ्यात आता काकू म्हणते, राजश्री मला रत्नाकरचं म्हणणं पटतंय, तेव्हा तुला राघव आणि सिंधूला विचारायचं नाहीयेस का? राजश्री म्हणते की वहिनी, राघव आणि सिंधूचं एकमेकांवरती किती प्रेम आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि नीतीच्या मनात सुद्धा तेच आहे. या दोघांना वेगवेगळा करण्याचा किती प्रयत्न केला गेला, पण नीती वारंवार या दोघांना एकत्र आणतेच असे राजश्री आता काकूला बोलते. मग आपण कुणाची वाट बघतोय? तर रत्नाकर म्हणतो योग्य वेळ येण्याची. तर राजश्री म्हणते की अशी योग्य वेळ बीळ काही येत नसते, आपण जे मानू तीच योग्य वेळ असते असे आता राजश्री सर्वांना सांगते. ते ऐकून आता हळूच कृष्णा ही राघवच्या कानात म्हणते की मी फक्त माझ्या सल्लोशी लग्न करणार आहे बरं का, एवढं तू लक्षात ठेव. तर राघव म्हणतो गप्प बस आत्ता. इकडे आता राजश्री म्हणते की ही सिंधू दोनदा आपलं घर सोडून गेली होती तेव्हा माझ्या राघवची अवस्था काय झाली होती ना ते मलाच माहीत आहे, तेव्हा या दोघांना आपण नेहमी आता एकत्र ठेवायला हवं बस असे आता राजश्री सर्वांना सांगते. राजश्री म्हणते की तेव्हा मला आता काही माहिती नाही, या घरात हे शुभकार्य व्हायलाच हवे. तर आता सगळ्यांकडे बघत राजश्री म्हणते काय झालं तुम्हा सगळ्यांना आनंद होत नाही का? सगळेजण आता चिडीचूप असतात. तेवढ्यात आता मधू म्हणते की नाही आई, तुम्ही असा निर्णय नाही घेऊ शकत. तेव्हा आता मधूकडे बघत राजश्री म्हणते की अगं पण का, मी राघवची आई आहे. राणी म्हणते की मला असं म्हणायचं लग्न राघवला करायचं ना, मग हे लग्न करायचं की नाही ते राघवला विचारू ना. तेव्हा आता राजश्री म्हणते की राघव सिंधू, अरे तुम्ही दोघं तर काहीच बोलत नाहीयेत, तुम्हाला हे लग्न मान्य आहे ना? तेव्हा आता डोक्याला हात लावत सिंधू म्हणते की आपल्याला लग्न करायचं नाही, आपण लहान आहे ना अजून. तेव्हा आता ते ऐकून राजश्री म्हणते राघव ही अशी का बोलते रे? तेव्हा डोक्याला हात लावत राघव म्हणतो की आई आत्ताच कुठे तू बरी व्हायला लागली ना तेव्हा ती असं बोलते.
राघव म्हणतो की तेव्हा तू व्यवस्थित खा पी आई आणि व्यवस्थित बरी हो, आत्ताच्या गोष्टीचा तू एवढा विचार करू नकोस. राघव त्यानंतर बोलतो की आता मला खरंच जायला उशीर होतो तेव्हा मी निघतो बरं का. तेवढ्यात आता राघवला आठवून राघव म्हणतो की सिंधू तू माझी फाईल तेवढी आतमध्ये राहिली आणून देतेस का? तर आता सिंधू म्हणते की कुठली फाईल, कोणत्या कलरची? तर राघव म्हणतो की अगं ती रेड कलरची फाईल ना. तर आता सिंधू म्हणते कोणत्या रेड कलरची फाईल? राघव म्हणतो की अगं तीच मी तुझ्या रूममध्ये ठेवली होती आणि तुला माहिती आहे. राघव म्हणतो चल मी तुला दाखवतो. आणि आता कृष्णाच्या हाताला धरून राघव तिला आता बेडरूममध्ये घेऊन येतो. तर आता कृष्णा म्हणते की तू मला माझ्या बेडरूममध्ये कशाला घेऊन आलास आणि मला माहिती आहे की आपल्या या रूममध्ये तुझी कोणतीच लाल कलरची फाईल नाही आहे. राघव म्हणतो की मला तिथे तुला बोलता येणार नव्हतं सगळ्यांच्या समोर, म्हणून मी तुला इथे घेऊन आलोय. कृष्णा म्हणते की एक गोष्ट लंबू तू लक्षात ठेव, इथे फक्त आपण तुझ्या मदरला बरं करायला आलो, लग्न वगैरे काही करायचं नाही आणि तुझी मदर्स तर आपलं पार्लमेंट तुझ्यासोबत लग्न करायला निघाली. कृष्णा म्हणते की तुझ्या भेजामध्ये हे फिट करून घे, आपल्याला लग्न बिग्न काही करायचं नाही. तर आता राघवला ढकलत सिंधू म्हणते की आपण आपल्या सल्लूशिवाय दुसऱ्या कुणाचाच विचार करू शकत नाही आणि तुझा विचार बदलतोय की काय लंबू? कृष्णा म्हणते की आपण वेडिंग करणार तर फक्त आपल्या सल्लूशी आणि तुझ्यासोबत तर अजिबात नाही. तेव्हा आता मोठे डोळे करत आता सिंधूकडे येत राघव म्हणतो की एक गोष्ट तू कान उघडून लक्षात ठेव, मला सुद्धा तुझ्यासोबत लग्न करायची अजिबात इच्छा नाहीये. तर आता उडी मारत कृष्णा म्हणते की ओके, अरे मग तुझ्या मदर्सला सांगून टाक ना खुल्लम खुल्ला की तुझ्यासोबत आपण लग्न करणार नाही म्हणून, आणि मग कसा विषय एकदमच निघून जाईल. राघव म्हणतो की तू तोंड बंद ठेव आणि या रूमच्या बाहेर निघायचं नाहीये, माझ्या आईला काय सांगायचं ना ते मी ठरवील. तर आता राग येऊन कृष्णा म्हणते की जा, आपल्याला तोफेच्या तोंडीत देऊन तू जा निघून इथून. एवढ्यात आता राघव पुन्हा लगेच पटकन पाठीमागे फिरतो आणि कृष्णाच्या तोंडाला हात लावतो. तर आता हळूचच राघव म्हणतो की एक शब्दही बोलू नकोस, पाठीमागून आई आली आणि आई बघते. तर तेवढ्यात आता दरवाजात आता राजश्री तिथे आलेली असते. तेव्हा प्रेमाने आता सिंधू ही हसतच राघवचा हात आपल्या हातात घेते आणि म्हणते की तुम्ही माझ्यावरती किती प्रेम करता. तर राजश्री लगेचच दोघांची दृष्ट काढते, पण आता राजश्रीच्या पाठोपाठ राणीसुद्धा तिथे आलेली असते आणि आता कृष्णाचे ते बोलणे ऐकून राणीचा मोठा जळफळाट होतो. इकडे आता सिंधू ही पटकन राघवला मिठी मारते आणि म्हणते की लंबू आपल्याला हे सर्व करायचं नाही बरं का, मी तुला अगोदरच सांगते. तुमच्या सगळ्यांची काही शॉर्ट मेमरी आता डिस्ट्रॉय झाली का? तर हळूचच राघव म्हणतो की माहिती आहे माहिती आहे, हे सांगायची आणि बोलायची काही गरज नाही. तर आता त्यांच्याकडे बघत राजश्री विचार करते की तुम्ही एकमेकांबरोबर किती जरी भांडला ना, तुम्ही एकमेकांशिवाय जास्त काळ रा लांब राहू शकत नाही, मला माहिती आहे आणि आता लवकरात लवकर मी तुमचं लग्न लावून देणार आहे असे मिठी मारलेल्या राघव आणि सिंधूकडे बघत राजश्री विचार करते. आणि त्याच वेळेस पाठीमागून राघव सिंधूला मिठीत बघून राणीचा धूर निघालेला असतो. तेव्हा आता त्यानंतर सिंधू ही हॉलमध्ये बसलेली असते. तेवढ्यात आता राणी तिथे येते आणि म्हणते की कृष्णा काय म्हणाली होती तू आपल्याला फ्रेंड म्हणत होतीस ना? तर आता कृष्णा म्हणते मग आपण तुला फक्त फ्रेंड म्हणतच नाही तर फ्रेंड मानतो सुद्धा. तर आता राणी म्हणते की तू खोटं बोलतेस आणि आपल्याला चीट केलंयस. राणी म्हणते मगाशी राघवला मिठी मारून त्याच्याशी रोमांस करत होतीस का? तेव्हा आता बोट करत सिंधू म्हणते की ये आपण कुणाला चीट करत नाही बरं का. तर आता कृष्णा म्हणते की ये तू खाली बस, या घरात तुम्ही सगळेजण लंबू आहेत, तुमच्याकडे बघता बघता आपली मान अशी दुखायला लागते. आणि हाताला धरून आता कृष्णा ही राणीला खाली बसवते. तर आता सिंधू म्हणते की मगाशी मी त्याला मिठी मारली पण आपल्या मनात तसं काही नसतं, आपल्या मनात फक्त आपला सल्लो आहे बरं का. तर आता राणी म्हणते की मगाशी मी तर ते बघितलं, ते खोटं आहे का? तू राघवला मिठी मारली नाही असं तुला म्हणायचं का? तर सिंधू म्हणते नाही ते खरं आहे, आपण त्या लंबूला मिठी मारली पण का मारली ते तुला माहिती नाही ना, त्याचं काय आहे. आपण जेव्हा तिथे होतो ना तेव्हा त्याची मदर्स पण तिथे आली होती म्हणून आपण त्याला मिठी मारली. आपण आपल्या सल्लूला सोडून दुसरा कुणाचाच विचार करत नाही असे आता सिंधू राणीला बोलते. तर आता हात करत कृष्णा म्हणते की आपण कुठे, तो लंबू कुठं, आपल्या समोर तो चाय का पाणीसुद्धा नाहीये. तेव्हा आता राणी म्हणते की तू खोटं बोलतेस, हे असं नाटकं करून तू घरच्यांना फसवू शकतेस पण मला नाही. तेव्हा आता बोट करत पुन्हा कृष्णा म्हणते की ये बाई, तुला जर आपल्यावर विश्वास ठेवायचा नसेल तर जा त्या लंबूला विचार, आपण तो जे सांगतोय ना तेच करतोय. तर आता कृष्णा म्हणते की तू त्याच्या मदर्सला बघते ना, त्याची तिची तब्येत सुधारते आता. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की ती बरी झाली ना, आपण इथून लगेचच कल्टी मारणार आहे आणि आपण लवकरच आपल्या घरी जाणार आहोत. तेव्हा राणी म्हणते खरंच तुला राघवशी लग्न करायचं नाही ना? तर आता सिंधू म्हणते की मी का त्या लंबूशी लग्न करू? इकडे आता नेल पॉलिश हातात घेऊन सिंधू म्हणते की कुठला कलर लावू मी, पर्पल लावू की रेड लावू? तर सिंधू म्हणते नको, मी पर्पलच लावते. तर आता सिंधू म्हणते की पर्पल कलर ऐकून आपल्याला सल्लूची आठवण आली. सिंधू म्हणते नाहीतर हा लंबू सारखा आपल्यावरती ओरडत असतो आणि खेकसत असतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की तू तरी मला सांग ना, तू तरी या अशा खडूस माणसाच्या प्रेमात पडशील का? तेवढ्यात आता सिंधू म्हणते की बरं झालं तू आलीस, आपलं एक काम होतं तुझ्याकडे आणि हे मला नेल पॉलिश लाव. तर आता सिं मधू म्हणते की मला हे सांगतेस का तू? तेवढ्यात आता कानात आता सिंधू म्हणते की ऐक ना, आपली मावशी आहे ना, तिला एक पोरगी दत्तक घ्यायची, तेव्हा तुझ्या माहितीची जर एखादी असेल तर सांग ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते की हे बघ, मावशीला दत्तक पोरगी घेण्यासाठी जर तू आपल्याला लवकर मदत केली तर आपण येथून लवकर कल्टी मारू.
सिंधू म्हणते की आता राघवची ती मदरसुद्धा लवकरच बरी होते आणि एकदा का आपल्या मावशीला दत्तक मुलगी मिळाली की आपण लवकरच येथून निघून जाऊ. तेव्हा आता राणी विचार करू लागते, तर मग आपण आपल्या घरी आपल्या सल्लूसमोर टी व्ही समोर राहू आणि मग आपला सल्लू आणि फक्त आपण. ते ऐकून आता राणी मोठी खुश झालेली असते. तर आता सिंधू म्हणते की तुला जे काही करायचे ते लवकर कर बरं का. तर मधू म्हणते की लवकर कशासाठी? तेव्हा आता सिंधू म्हणते की तू ऐकलं नाही का, तो लंबू आपल्यासोबत लग्न करायला निघालाय आणि आपल्याला या लग्नाबिग्नाच्या गोंधळात पडायचंच नाही, तेव्हा जे काही करायचं ना ते तू लवकर कर. तेव्हा आता कृष्णाकडे बघत आता मधू म्हणते की ठीक आहे, मी प्रयत्न करते, पण तू ये लक एक लक्षात ठेव, गोदा मावशीला जर मुलगी मिळाली ना दत्तक तर लगेचच तू हे घर सोडून जायचं बरं का. सिंधू म्हणते की हो, मग अशी तू आपल्याला मुलगी दत्तक घ्यायला मदत केली की आपण असं घराबाहेर पडू आणि तुला आपल्याला जा सुद्धा म्हणावं लागणार नाही. तर मधू म्हणते की ओके, मी लगेचच पार्टनरशी बोलून घेते. तेव्हा आता कृष्णा म्हणजे सिंधू खूप खुश झालेली असते. इकडे आता राघव हा घरी येतो आणि विचार करतो की मला माहिती आहे ही कृष्णा नाही तर सिंधू आहे. तेव्हा आता ही सिंधू आहे हे कसं प्रूव्ह करणार असा मोठा प्लान करून आता राघव हा लाकडं पेटवतो आणि त्यासमोर सिंधूच्या वस्तू घेऊन येतो आणि आता मोठ्याने ओरडत म्हणतो की ज्या सिंधूने माझी राख केली त्या सिंधूची मी आता सर्व वस्तूंची होळी करणार आहे. तेवढ्यात आता पाठीमागून कृष्णा तिथे येऊन राघवला बघते आणि म्हणते की म्हणजे तू काय करणार आहेस लंबू? तर आता राघव म्हणतो की सिंधूशी लग्न करून मी खूप मोठी चूक केली आणि मोठ्याने ओरडत म्हणतो बस झालं आता हे सिंधू पुराण. ते ऐकून पळतच आता कृष्णा ही राघव समोर येते. राघवचा हात धरत आता कृष्णा म्हणते की लंबू पण का? तेव्हा राघव आता कृष्णाचा हात धरतो आणि म्हणतो की कारण मला तुझ्याशी लग्न करायचंय आणि करशील का माझ्याशी लग्न, असे राघव बोलत असतानाच पाठीमागून मधू तिथे येते आणि राघवचे ते बोलणे ऐकते. तेव्हा मधू आता राघवकडे बघू लागते, तर राघव सुद्धा आता मधूकडे बघतो. तर आता राघवने कृष्णाला लग्नाची मागणी घातलेली असते आणि आता इकडे एक मुलगी दत्तक घेण्यासाठी आता सिंधूने आता मधूला सांगितलेले असते. तेव्हा आता सावीला शकुंतलाच्या तावडीतून सोडून आता मधूकडून सावीला घेऊन आता मावशीला कशी सावी दत्तक देण्यासाठी सिंधू भयानक प्लान करते आणि सावीला सोडून पुन्हा आता राणीचा एकेका पापाचा हिशोब करून सिंधू कशी राघवची होती हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.